Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज एक व्लॉग घेऊन आले आहे तुमच्यासाठी. आम्ही जातोय सर्व शेगावला, तर तो व्लॉग तुमच्याचबरोबर शेअर करते. काय काय होतं आहे, कसं कसं जातं आहे ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करते. आधी तर आमचं पूर्ण आवरून झालेलं आहे. माझे बाबा आईला आणि माझ्या बहिणीला सोडायला गेलेले आहे स्टॉपवर. ते तिथनं रिक्षाने किंवा बसने जातील आणि मग मला आणि प्रिशूला घेऊन ते गाडीवर जातील. तर स्टेशनला जायचं आहे, ट्रेननी आम्ही जातोय. मी अशी छानशी साडी वेअर केलेली आहे. पारायण सुरू आहे माझं आणि पारायण वगैरे सर्व झालं आहे, तयारी झाली सर्व. पिल्लूलासुद्धा रेडी केलं आहे. तिला लास्ट टाईम जसं मी बाहेर जाताना रेडी केलं होतं तसंच रेडी केलं आहे, कारण दिवस आहेत थंडीचे, त्यामुळे मग तिला पूर्ण पॅक केलेलं आहे. तुमच्याबरोबर पुढे काय काय होतं ते शेअर करतेच. कुठे जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. प्रिशू, आम्ही आलो स्टेशनवर. दोघी माईले की स्टेशनवर आलो. झुकझुक गाडी झाली सुरू.
चष्मा निवडू म्हणून आजी नाही तर.
सो इथे आमची जर्नी झालेली आहे सुरू. आई आहे, माझी बहीण आहे, माझी चुलत बहीण आहे, तिची मुलगी आहे, प्रिशू आहे, माझा चुलत भाऊ आहे. त्यानंतर हे पुढच्या साईडला बसलेले आहेत आणि या सीटवर मी, माझे बाबा, मोठे आम्ही बसलो. प्रिशू, प्रिशू.
हे एक महिन्यात झाली ना, 3 महिन्यात झाली.
एक महिन्याची झाली.
3 महिन्याची. 3 महिन्याची.
तर प्रवासामध्ये काही खाल्ल्याशिवाय तर प्रवासाची मज्जाच नाही, म्हणून इथे प्रत्येकाचं काही ना काहीतरी खायचं चाललं. आधी तर आम्ही संत्रा गोळी खातोय, कारण आईला ती खूप जास्त आवडते म्हणून पॅकेटच आहे ते माझ्या चुलत बहिणीने घेतलेलं. इथे आमची संत्रा गोळी खाता खाता गाडी स्टेशनला पोहोचलेली आहे. 2 ते 3 मिनिट या ठिकाणी गाडी थांबते आणि पुढे जाते. मी इथली एक मजा दाखवते तुम्हाला.
एकत्र थांबले.
या साईडनं ट्रेन चालत आहे
ही ट्रेन एका साईडने बंद आहे, एका साईडने हीच बंद आहे
आणि या साईडने सुरू आहे.
इकडचे लोक चालले, आपण चाललेले.
तर बघा एक जादू दाखवते. या साईडने ट्रेन चालताना दिसत आहे आणि बघा या साईडने थांबलेली आहे. आमची गाडी परत सुरू झालेली आहे आणि आमचं खाणंसुद्धा सुरू झालं आहे. इथे संत्री खातोय, कारण आईला होता उपवास, म्हणजे उपवास असा नाही पण ती दर्शन होईपर्यंत काहीच खात नाही, त्यामुळे मग संत्री खात होतो. त्यानंतर माझ्या चुलत बहिणीने चिवडा आणलेला, त्यामुळे चिवडा खातोय. झालं असं की घरून कोणीच नाश्ता करून येऊ शकलं नाही, कारण गाडी सकाळचीच होती, त्यामुळे मग नाश्ता वगैरे करणं झालं नाही, म्हणून इथे आमचं काही ना काही सोबत आणलेलं खायचं सुरू आहे. आणि प्रवासाची खरी मजा यामध्येच असते. सर्वजण सोबत मिळून खातोय वगैरे, मज्जा करतोय. खूप मजा आली ट्रेनमध्ये. सर्वच तर मी नाईट शूट करू शकले. आणि इथे बघा बाबांना झोप लागत आहे. माझ्या बहिणीने माझे कसले एक्सप्रेशन कॅप्चर केले. आणि माझी प्रिशू बघा खूप छान, तिला टोपी वगैरे सर्व पॅक करून दिलेलं आणि तीसुद्धा प्रवासाची मस्त मजा घेते, कारण हा तिचा पहिला ट्रेनचा प्रवास आहे. लास्ट टाईम तिने प्रेग्नेंट असताना मी प्रवास केलेला, म्हणजे मी प्रेग्नेंट असताना प्रवास केलेला. इथे बघा माझ्या चुलत बहिणीची मुलगी तिच्यासोबत खेळते आहे, म्हणजे दोघी बहिणी बहिणी किती छान खेळतात आहे.
आता लवकरच आम्ही स्टेशनवर पोहोचू आणि बघा फायनली स्टेशनवर पोहोचलोय, उतरलोय सुद्धा आणि जातोय आता मंदिराकडे.
किती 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 गर्दी आहे. हे आमचा कार्टून. सो
आम्ही पोहोचलेलो आहे स्टेशनवरून भक्तनिवासला आलो आहे, कारण आधी रूम घ्यायची आहे, बॅग वगैरे तिथे ठेवायचे आहे. तर इथे सर्व वेट करतोय. आधी सर्वजण बसलेलो, पण सर्व इकडे तिकडे गेलेले आहे, कोणी वॉशरूमला तर कोणी कुठे कुठे असं गेलेलं आहे. पण आता इथे वेट करतोय, रूम वगैरे मिळाल्यानंतर तिथे फ्रेश होणार, बॅग वगैरे ठेवून देणार आणि मग आम्ही गजानन महाराजच्या दर्शनाला जाणार. सो कुठे जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. बघा आम्ही पोचलेलो आहे भक्तनिवासला, कारण रूम घ्यायची चाललेली आहे. माझे हजबंड आले तेव्हापासनं म्हणजे 9 वाजतापासनं रूमच्या तिथेच लाईनमध्ये आहे. सुट्टीचे दिवस असल्यामुळे भरपूर गर्दी असते. तर बघताय तुम्ही सर्वजण वेटिंगला बसलेले आहेत.
इथे चेंज वगैरे करायसाठी खूप छान जागा आहे. भक्त निवास आहे इथे, तुम्ही बघू शकता. लेडीजला चेंज करायसाठी, फ्रेश व्हायसाठी खूप छान जागा आहे. आणि आता आम्हाला रूम मिळायला थोडासा वेळ आहे, त्यामुळे मग मी साडी वगैरे व्यवस्थित करायला आम्ही थोडा आमचा अवतार नीट करायला आलो आहे, तर ते करतो. आणि त्यानंतर मग रूम वगैरे मिळाल्यानंतर रूम वगैरे कसं काय आहे ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेलच.
ते बघा हातामध्ये मी तिकीट घेतलेली आहे, कारण बॅग रिकामं करायचं चाललं आहे. रिकामं म्हणजे जे बिनकामाचं आहे ते काढून टाकायचं चाललं आहे. इथे सर्वजण बघा वेट करता करता आपापल्या मोबाईलमध्ये आहेत, कोणालाही कोणासोबत बोलायला टाईम नाही, कारण बोर झालो आहे सर्व गप्पा करून ऑलरेडी. आणि बघा लोकंसुद्धा बसले आहेत आणि माझं कार्टून बघा इथे किती छान निवांत झोपलं आहे. तिची तर फार मज्जाच असते कुठेही गेलं तरी.
Few moments later.
त्यानंतर आई आणि मोठी आईसुद्धा इथे दमल्यात, त्या उभ्या आहेत. आम्ही खातोय बिस्किट आणि अनु बघा किती छान खेळतीये, कारण ती तरी काय करणार ना. इथे बिस्किट आणलेले आहे तर बिस्किट खातोय, कारण सर्वांना लागली आहे भूक आणि आता रूम मिळतच आहे. बघा फायनली रूम मिळाली आणि आम्ही आलोय रूममध्ये. तर 2 बेड आहेत. आम्ही मुक्कामी राहणारे फक्त 5 जण होतो, त्यामुळे मग 2-2च्या अशा रूम घेतलेल्या आहे, कारण 4ची 5ची रूम अशी अवेलेबल नव्हती. बाहेरचं मी तुम्हाला वातावरण दाखवते, बघा किती छान आहे. भक्त निवास आहे, ग्रीनरी आहे सगळीकडे आणि वेट करणार आहे तर अजूनही त्यांचा वेटच चाललेला आहे. आता आम्ही इथे आधी फ्रेश वगैरे होऊन घेऊ आणि मग लगेचच दर्शनाला जाऊ. तर चला दर्शनाला आलोय आम्ही. इथे चप्पल वगैरे काढलेली आहे, आता मंदिराकडे जातोय. तर आम्ही मुखदर्शन नाही, आम्ही समाधी दर्शन घेणार आहे. मुखदर्शन लवकर होतं, पण आम्हाला समाधी दर्शन घ्यायचं आहे. गर्दीही प्रचंड आहे सुट्टीमुळे, पण असो तरीसुद्धा आम्हाला समाधी दर्शनच घ्यायचं आहे. थोडा वेळ लागेल दर्शनाला, पण तरीही सर्वांची समाधी दर्शनाचीच इच्छा होती, म्हणून इथे पटापट आता लाईनमध्ये जातोय. मंदिर बघा, गर्दीसुद्धा दिसतच आहे. गजानन महाराजच्या संस्थानला सर्वात जास्त शिस्तबद्ध आणि स्वच्छ असं संस्थान मानलं जातं आणि खरोखर तिथली शिस्त स्वच्छता ही खरोखर कौतुकास्पद आहे. तर चला आता आम्ही लाईनमध्ये लागायला सुरुवात झाली आहे. पटापट पटापट जातोय. गर्दी असल्यामुळे थोडं लांबून असं जावं लागलं, नाही तर मग जेव्हा गर्दी नसते तेव्हा डायरेक्ट डायरेक्ट सोडतात. बघताय तुम्ही आम्ही लाईनमध्ये
या लोकांना जागा नाही मिळाली बसायला.
बाकीचे उभे आहेत आणि एका साईडला आम्ही बसलो आहे जे दमले आहेत ते. आणि बघता मागे हे सर्वजण लाईनमध्ये आहेत. मी त्यांचे फोटोज वगैरे काढण्यासाठी इथे म्हणून कॅमेरा घेतला आहे, म्हणून म्हटलं व्हिडिओमध्ये दाखवूनच देते. आणि बाकी हॉल बघा खाली आहे, कारण एक साईडचेच जे लाईन आहे त्या लाईननीच सोडलेले आहे. जेव्हा जास्तच गर्दी असते त्यावेळेस बाकी साईडने सुद्धा सोडतात, जसं गुरुवारी वगैरे. आणि इथे माझं कार्टून बघा किती छान आहे. झालं आहे आमचं दर्शन. आतमध्ये तर तुम्हाला माहिती आहे शूट नाही करू देत, त्यामुळे मग डायरेक्ट बाहेर आल्यानंतरचं दाखवलं आहे. आणि आता जातोय महाप्रसादाला, कारण लागली आहे प्रचंड भूक. एकतर लाईनमुळे म्हणजे रूमच्या वेटिंगसाठी आम्हाला प्रचंड वेळ लागलेला, त्यामुळे मग भुकेचं तर काही विचारूच नका. दर्शनालासुद्धा वेळ लागला, म्हणून लागली आहे भूक, तर पटापट जातोय महाप्रसाद घ्यायला. बाहेरही आम्ही जेवण करू शकलो असतो, पण गजानन महाराजच्या मंदिरामध्ये जाणार शेगावला आणि महाप्रसाद तिथला नाही घेणार असं तर होऊच शकत नाही. त्यामुळे बघा लोकसुद्धा इथे बसले महाप्रसाद घेऊन. प्रसादालयाकडे जातोय आम्ही. इथे सुद्धा गर्दी भरपूर असणार, कारण सर्वांचे दर्शन झालेले आहे. बऱ्यापैकी लोक लाईनमध्ये लागूनच दर्शन घेतात, त्यामुळे तो लॉट सर्व सोबतच सुटतो. बघताय तुम्ही इथे किती गर्दी आहे मंदिरामध्ये महाप्रसादाची. इथे आता मोबाईल मी बॅगमध्ये ठेवून देते, कारण माझी पिल्लूसुद्धा चिडचिड करते. बघा तिचे डोळे झोपेला आलेले आहे. आता डायरेक्ट मी तुम्हाला जेवण वगैरे झाल्यानंतर बघा बाहेर भेटतीये. झालं आहे आमचं सर्व. आता आम्ही इथे रिक्षाचा वेट करतोय, कारण जायचं आहे siddhapith mahalaxmi mandirला. कसं आहे काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करेल, कारण बघताय तुम्ही आम्हाला ऑलमोस्ट संध्याकाळ व्हायला आलेली आहे. आम्ही बसलोय रिक्षामध्ये आणि जातोय मंदिरला. तर सर्वजण एका रिक्षामध्ये बसून गेलो आम्ही आणि फायनली पोचलो आहे मंदिरला. बघा पूर्णपणे आम्हाला रात्रच झालेली आहे, म्हणजे अंधारच पडला आहे. रात्र अशी नाही पण अंधार पडलेला. तर पोहोचलो इथे. आधी चप्पल वगैरे सर्व काढून घेतोय, त्यानंतर जाते मंदिरामध्ये. बघा लाईट्स वगैरे किती छान दिसतात आहे. आतमध्ये मला नाही माहिती शूट करू देतात की नाही, पण जसं जसं होतं तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करतेच. आता आतमध्ये जातोय. खूप सुंदर असं मंदिर आहे हे. इथे महालक्ष्मीचं मंदिर आहे, म्हणजे महालक्ष्मी आहे. त्यानंतर 12 ज्योतिर्लिंगसुद्धा आहेत. पायऱ्यांवरून वर जातोय आम्ही आणि लाईनमध्ये लागणार. इथे फारशी तेवढी गर्दी नव्हती, त्यामुळे ते एक बरं झालं. इथलं दर्शन आमचं निवांत झालं आणि खूप छान घेऊ शकलो. ही बघा आमची बाकी मंडळी डोलत डोलत येत आहेत.
आमचे भक्त मंडळी. जा जा माऊली, एका जागी थांबू नका, एका जागी थांबू नका, एका जागी थांबू नका.
मागे बघा माझे हजबंड तिकडे काहीतरी करतात आहे. त्यानंतर आम्ही निघालो दर्शनाला. तर असंच माझ्या तोंडामधनं आलं चला माऊली म्हणून मी तसं म्हटलं, तर ते मस्करी करायची किंवा थट्टा करायची अशा ह्याने नाही, ते जस्ट जनरलीच मी बोलले. तर बघा लाईन आहे इथे, तरी फारशी अशी गर्दी नाही आहे. या लाईनमध्ये लागतोय आम्ही. आम्हाला इथे दर्शनाला फार तर फार 10 ते 15 मिनिट लागलेले, कारण तुम्ही बघताय जास्त गर्दी नाही आहे आणि तिकडनं सुद्धा लवकर लवकर सोडतात. आता महालक्ष्मी मातेचा चेहरा तर दिसणं शक्य नाही झालं, त्यामुळे मग मी दर्शन करून घेतलं, व्हिडिओ काही शूट केला नाही. आता जातोय 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाकडे, तर ते मात्र मी नक्की शूट केलं आहे आणि ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करतेच, कारण तिथे असं काही नव्हतं की शूट करू नका वगैरे, त्यामुळे मग मी ते बिनधास्तपणे शूट करू शकले. जे फेमस यूट्यूबर आहे वगैरे, फेमस इन्फ्लुएन्सर आहे, त्यांना कसं कोणी नाही म्हणत नाही, पण जनरली असं नॉर्मल पब्लिकमध्ये जर कोणी दिसलं नॉर्मल पब्लिकपैकी तर तेव्हा मात्र ते नक्कीच टोकतात. त्यामुळे मग शूट वगैरे नाही करू शकत, तरीसुद्धा होईल तेवढं मी शूट करायचा प्रयत्न केलेला आहे. आता इथे ज्योतिर्लिंगाचे दर्शन करते आणि तुम्हालासुद्धा करवते. बघा इथे 12ही ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी आहे आणि खूप सुंदर असं ठेवलं आहे सर्व, खूप स्वच्छता आहे आणि खूप छान सजावटसुद्धा केलेली आहे. मी एक एक तुम्हाला दाखवते आणि तुम्हीसुद्धा दर्शन करू शकता. तर मी इथे 12ही ज्योतिर्लिंगाचं व्यवस्थितपणे म्हणजे जसं लाईनमध्ये लागून लागून शूट केलेलं आहे. इथे दर्शन घ्यायचं चाललं आहे. एकीकडे इथे माझी चुलत बहीण नंदी महाराजला विश मागते, कारण असं म्हणतात की नंदीच्या कानामध्ये आपण जेही काय मागितलं तो आवाज डायरेक्ट महादेवापर्यंत जातो. त्यामुळे मग इथे सर्वांनी विश मागितली. सर्वांचं तर शूट नाही केलं कारण त्यावेळी मी ज्योतिर्लिंग बघत होते. आणि इकडे बघा फोटोज वगैरे काढायचं चाललेलं आहे. हे एक एक ज्योतिर्लिंग आणि एका एका ज्योतिर्लिंगाचं आम्ही व्यवस्थितपणे दर्शन करतोय. खूप शांततेमध्ये इथे दर्शन झालेलं आहे, कारण जास्त गर्दीही नव्हती आणि असं घाई करत नव्हते कुणी की पुढे चला पुढे चला, कारण गर्दी जर जास्त असली तर पुढे पुढे जायला घाई करतात मागे जे असतात ते. तर इथे तसं काही झालं नाही, आम्ही शांततेत दर्शन करू शकलो आणि मी शांततेमध्ये व्हिडिओसुद्धा काढू शकले. बाहेर गजानन महाराजची खूप छान अशी मोठी मूर्ती आहे, मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. बघा किती छान सजवलेलं आहे महादेवाच्या पिंडीला. 12ही ज्योतिर्लिंगाचे दर्शन छान झालेत आमचे. आणि ते दर्शन करून सर्वांच्या मनामध्ये एकच विचार आला की ॲक्च्युअलमध्ये 12ही ज्योतिर्लिंगाचे दर्शन केव्हा करायला मिळणार. असो, बाहेर बघा गजानन महाराजची किती छान अशी मूर्ती आहे. इथे आम्ही फोटोज वगैरे काढलेत. त्यानंतर जातोय बाहेरच्या साईडला, तर इकडे आर्ट गॅलरी आहे, तिथे विद्यार्थ्यांनी बनवलेल्या खूप छान छान वस्तू आहेत. इथे महादेव यांच्यासोबतसुद्धा आम्ही फोटोज काढलेत आणि त्यानंतर फायनली निघालो बाहेर. तर बाहेरचं बघा हे मंदिर काहीसं असं दिसतं आणि पुढल्या साईडचं तर मी तुम्हाला आधीच दाखवलं आहे. आणि आमचं दर्शन वगैरे झालं आहे. आता आम्ही गरमागरम कॉफी प्यायला आलो आहे, कारण सर्वांना भूकसुद्धा लागलेली, पण असं होतं की थंडीमुळे कॉफी प्यायची होती. थंडी खरंच खूप जास्त होती तेव्हा शेगावमध्ये, म्हणून आम्ही इथे कॉफी प्यायला आलो आहे. आणि माझी पिल्लू करते आहे मस्ती. मी गरम गरम कॉफी पिते आहे, मला गरमच कॉफी आवडते, त्यामुळे मग आम्ही सर्व इथे कॉफी पितोय. आणि मी पिल्लूला दिलेला आहे तिच्या पप्पाकडे, ती पप्पासोबत खूप छान गोष्टी करते.
पुण्याला.
हो, आपण दोघं जायचं, मम्माला घेऊन जाऊ आपण दोघं. हा, सगळे म्हणतात तुला घेऊन चालू. नाही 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 नाही, आपण मम्माला घेऊन जायचं.
यायला लागले.
मम्माला घेऊन जायचं, मम्माला घेऊन जाऊ आपण.
बघा माझ्या पिल्लूच्या पप्पासोबत किती छान गोष्टी चाललेल्या आहेत. तिला ना असं हसून हसून बोललेलं खूप जास्त आवडतं. आपल्याला हसताना बघून तीसुद्धा खुदू खुदू हसते आणि त्यावेळेस खरंच खूप भारी वाटतं. इथे तिच्या पप्पासोबत गोष्टी करायचं चाललं आहे. आमचं चहा व कॉफी वगैरे पिऊन झालेलं आहे. आम्ही आलो आहे परत रूमला. मी तुम्हाला इथलं वातावरण दाखवते. म्हणजे रात्रीचं जे वाहनतळाचं वातावरण असतं, म्हणजे जो काही देखावा असतो तो खरंच खूप छान असा असतो. आम्ही इथे आलो आहे आणि तुम्हाला आता मी वाहनतळ दाखवते. बघा किती गाड्या आहेत आणि खूप छान असं दिसत होतं.
गोष्टीच्या आमच्या गोष्टी ना मोठ्या मोठ्या करतो तू.
9 वाजता येते, 9 वाजता. काय ग प्रिशू, काय ग?
हो हो हो, काय ते हो आणि का कशी संभालवडी अच्छा घ्या आणि काय हो हो आ आणि काय हो खाशी काय हो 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 मा बोलाली बा तू बच्चो तू लवकर बोलतो पण काय यायचे हो हो घ्या हो हो घ्या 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 हो मा घेऊ मा हो बोलाली तू अच्छा मा जय जय जोडाली जय जय जोडाली.
हो ओ भुके.
हा, आजी, मावशी, हा मामा पण, हा एवढे सगळे, हा ते मित्र पण, हा एवढे करतो, एवढं का तुझं?
हो आहे
हा अच्छा असे का आले, एवढं लाल करत, एवढं लाल करतात हो.
दादा वाल्यांनो पाच फक्त खाईस ना दोघेही.
रूमवर परत आल्यानंतर इथे पप्पाच्या आणि लेकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत. तिला मोठ्या मोठी गोष्टी सुचतात बाबा, एवढी एवढी हसते आणि बोलण्याला छान रिॲक्टसुद्धा करते. तर इथे यांच्या गप्पा होतात आहे. आम्हाला जायचं आहे जेवण करायला. आडीपाणीने जसं होईल तसं आम्ही जेवण करू. जास्त तर कुणाला भूक नाही आहे, पण मला, माझ्या बहिणीला आणि माझ्या बाबांना जबरदस्त भूक लागलेली आहे, कारण प्रिशू रडत होती जेवताना तिथे, त्यामुळे मग मी सुद्धा व्यवस्थित जेवू शकले नाही. असो, आता यांच्या गप्पा चाललेल्या आहेत.
सो आम्ही रूमवर आलेलो आहे. आमचं फिरून वगैरे झालं, दर्शन झालं, महाप्रसाद झालं. त्यानंतर आम्ही महालक्ष्मी मंदिरात सुद्धा गेलो. कोणतं महालक्ष्मी मंदिर आहे ते?
siddhapith mahalaxmi mandir.
siddhapith mahalaxmi mandir, जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं.
ते 12 ज्योतिर्लिंगचा देखावा सुद्धा आहे.
त्यानंतर प्रिशू आणि पप्पा गेलेत फिरायला. बाबा आमच्यासाठी बिस्किट आणायला गेलेले आहेत. मी तुम्हाला बाहेरचा सीन दाखवते आधी. बाहेरचं वातावरण बघा किती छान आहे. इकडे प्रसादालय आहे, भक्तनिवास, आणि हे इकडे फोटोसाठी पोज देत रेडी आहे.
माझी बहीण मस्त
मला आता इथे हिचे फोटोसुद्धा काढायचे आहेत. आणि खाली बघा किती छान देखावा आहे.
भक्त निवास आहे.
तर त्यांच्या तिकडे गप्पा चाललेल्या आहेत, तोपर्यंत मी, माझी बहीण आणि माझे बाबा आलो आहे खाली. आई आणि प्रिशूचे पप्पा तिच्याकडे लक्ष ठेवतात आहे, कारण ती झोपलेली आहे. असो, इथे प्रसादालय आहे.
आता आम्ही दोघी जेवण करायला जाणार आहे. मागची मंडळी पहा, खूप गर्दी आहे, पण आम्हाला लागली आहे भूक, म्हणून आम्ही ठरवलं की इथे जेवण करायला जाऊया. बाबा गेले आहेत पावती आणायसाठी, जे इथून दिसणं शक्य नाही आहे. सो आता आधी आम्ही जेवण करून घेतो आणि मग तुमच्यासोबत बोलतो. आम्हाला लागली आहे जबरदस्त भूक, म्हणून आम्ही वेट करतोय बाबा पावती घेऊन येण्याचा. बाबा जसे पावती घेऊन आले, पावती म्हणजे जेवणाऱ्यांसाठी फ्री आहे, ते आले की आम्ही लगेच जाऊन जेवण करू.
आलो आहे आम्ही इथे लाईनमध्ये लागलेलो आहे, कारण जेवणासाठी एका एकाला ताट देतात. बघताय तुम्ही तिकडे ताट रेडी करायचं चाललेलं आहे आणि इथे एक एक देतात आहे. तर लाईनमध्ये लागावं लागतं. खरोखर हे देवस्थान खूप शिस्तबद्ध आहे, सर्व गोष्टी शिस्तीमध्ये होतात आणि लोक त्याचं पालनसुद्धा करतात, म्हणजे जे भक्त आहेत ते त्याचं पालनसुद्धा करतात. कुपन काढावं लागतं आधी, त्यानुसार इथे जेवण मिळतं. ज्यांना ज्यांना जे जे हवं आहे ते उपवासवाल्यांसाठी उपवासाचं असं वेगळं असतं. तर बघा इथे तिकडे ताट काढायची चाललेली आहेत. आमची ताटसुद्धा आलेलीच आहे ना. बघा किती व्यवस्थितपणे दिलं आहे सर्व जेवण आणि पूर्ण जेवण खरंच खूप छान होतं आणि आम्ही त्या जेवणाचा छान आस्वादही घेतला.
The next morning.
इथे सकाळची सुरुवात झालेली आहे माझ्या प्रिशूच्या छानशा खेळण्याने. इथे आम्ही मारतोय त्याच्यासोबत गप्पा, कारण तिचं मूड खूप फ्रेश आहे.
नाही, तसं ह्याच्यात असं काय नाही, तुम्ही हे पण घेऊ शकता, हे नाही.
आता आम्ही निघालो आहे मंदिरात जायला आणि छानसे गजरे लावले आहेत. माझा तर नाही दिसत, आईचा. असे छानसे गजरे लावलेत. आता मंदिरात जातोय, दर्शन करतोय आणि मग महाप्रसाद घेणार.
ते आम्ही सकाळी नाश्ता वगैरे करून घेतला प्रसादालयामध्येच, ते काही शूट केलं नाही कारण सकाळी सकाळी खूप भूक लागली होती म्हणून आधी नाश्ता वगैरे करून घेतला आणि व्हिडिओसुद्धा खूप लाँग होईल, त्यामुळे मग डे 2ला थोडा शॉर्टकटच घेतला आहे. पोहोचलो आहे आम्ही इथे, लिफ्टमधनं उतरतो आहे आणि जातो आहे मंदिराकडे. तर आईचं आणि यांचं सकाळी सकाळीच दर्शन झालेलं आहे, त्यामुळे मग ते आता रूममध्ये करतात आहे आराम, कारण पिल्लू रात्री खूप रडत होती म्हणून मग त्यांची काही झोप झाली नाही, तर ते आराम करतात आहे. माझी सिस्टर, मी आणि बाबा तिघंही लेट उठलो, त्यामुळे मग आम्ही आत्ता दर्शनाला जातो आहे. प्रिशूसुद्धा लेटच उठली माझ्यासोबतच, त्यामुळे मग तिचं आवरलं, माझं आवरलं, आम्ही सर्व आता दर्शनाला जातो आहे. दर्शनाचं काल जेवढे होतो आम्ही आज तर तेवढे नाही आहोत. जसं मी आधी व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही फक्त मुक्कामी राहणारे 5च जण होतो, तर आम्ही 5 दर्शनाला जातो आहे. आजसुद्धा गर्दी ही खूप जास्त होती म्हणून मग आम्ही ठरवलं की मुखदर्शनच घ्यायचं, म्हणून आम्ही मुखदर्शनच घेतलं आणि प्रसाद तिथे न घेता प्रसादालयामध्येच घेतलं, तर कारण तिथलं जेवणसुद्धा खूप छान असतं. तर जातोय दर्शनाला आणि तुम्ही बघू शकता मुखदर्शन घ्यायचं आहे तरीसुद्धा गर्दी किती जास्त आहे. प्रिशू बाबाकडे आहे, प्रिशू आणि बाबा माझी बहीण पुढे आहेत, आम्ही दोघी मागे आहोत.
15 minutes later.
आडवा.
त्यानंतर दर्शन वगैरे झालं, आरती वगैरे झालेली आहे आणि गर्दी तुम्ही बघताय खूप जास्त आहे, कारण आज आहे संडे. महाप्रसादाच्या तिथे भरपूर गर्दी होती, 2-2.5 तास लागणार होते, म्हणून बघा आम्ही इथे बाहेर बसलो आहे, कारण आज आम्ही भक्तनिवासमध्येच जेवण करणार. आणि तुम्ही बघताय सर्वजण कसे बाहेर बसलेले आहेत, काही जेवण झालेले आहेत तर काही असेच निवांत बसले आहे. बाहेरचं वातावरणसुद्धा खूप छान आहे. ऊन होतं म्हणून आम्ही विचार केला की बाहेर उन्हामध्ये बसावं, कारण थंडी खूप जास्त होती शेगावला. त्यात संडे म्हटल्यानंतर गर्दीसुद्धा होती. आम्ही जेवण भक्तनिवासमध्येच केलं, तिथलं तर काय मी शूट केलं नाही. आणि बघा इथे फोटोसाठी थांबलो आहे, काही फोटोज क्लिक केले. त्यानंतर गेलो हे बघा वडाचं झाड जिथे गजानन महाराज प्रकट झाले. बाकीही ठिकाणी गेलो तर ते मी तुमच्याबरोबर शॉर्ट्समध्ये शेअर करेल. जेवण झाल्यानंतर इथे पान आणलेले आहेत बाबांनी, तिकडे आराम चाललाय, इथे पान काढतोय, पान वगैरे खातोय, कारण आम्हाला निघायचं आहे स्टेशनकडे जायला, कारण आम्ही रेल्वेने जातोय आणि यांचीसुद्धा ट्रॅव्हल्स आहे. म्हणून आधी इथे मस्तपैकी पान खाऊन घेतलं, त्यानंतर बाहेर कॉफी वगैरे पिली आणि नंतर निघालो स्टेशनकडे जायला. ओव्हरऑल आमचं सर्व गोष्टी दर्शन वगैरे खूप छान झालं दोन्ही दिवशी. आणि बघा इथे स्टेशनवर येऊन थांबलोय. गर्दी खूप जास्त आहे, कारण ही सर्व मंडळी त्या ट्रेनसाठीच आहे, कारण आम्ही जातोय जनरलनी आणि त्या ट्रेनचे पूर्ण डबे जनरलचेच आहे, त्यामुळे इथे गर्दी खूप जास्त आहे. जागा मिळणं मुश्किल आहे, पण माझ्याकडे बाळ असल्यामुळे मला जागा मिळून जाईल. तर इथे बसलो ट्रेनचा वेट करत आणि चेहरेसुद्धा आमचे खूप पडलेत, कारण दमायला झालेला आहे, 2 दिवस झोप वगैरे व्यवस्थित झाली नाही. नंतर बसलोय ट्रेनमध्ये, जागा मिळालेली आहे आम्हाला, कारण पूर्ण गाडी जनरल असल्यामुळे आरामात जागा मिळून गेली. अकोल्यापासून तर छानच मिळाली. आणि बघा ट्रेन झालेली आहे सुरू. आम्ही रात्रीला पोहोचलो घरी आणि घरी वगैरे पोहोचल्यानंतर सुद्धा खूप जास्त दमलेलो.
सो आम्ही शेगाववरून आलेलो आहे, चेंज करून झालेलं आहे, फ्रेश वगैरे झालं आहे. खूप जास्त दमलो आहे आम्ही, कारण झोप वगैरे व्यवस्थित झाली नाही, कारण पाळणा नव्हता आणि पाळण्याशिवाय लहान बाळ अजिबातच झोपत नाही. आणि तिचं असं असतं रात्रीला तिला पाळण्याची सवय नाही लावलेली, पण मग ती दिवसा पाळण्यामध्ये असते, त्यामुळे मग रात्रीला ती अजिबात त्रास देत नाही पाळण्यामध्ये टाकायसाठी. पण झालं असं की तिथे दिवसभरसुद्धा तिला पाळणा मिळाला नाही आणि दोन्ही दिवस पाळणा मिळाला नाही, त्यामुळे मग तिची थोडं झोप वगैरे व्यवस्थित झाली नाही. असो आता तिला झोपवून दिलेलं आहे.
आम्हाला
ट्रेन मिळाली, ट्रेनमध्ये जागासुद्धा मिळाली. आता ट्रेनमधलं मी शूट नाही करू शकले, कारण आम्ही आलो जनरलनी, जागा मिळून गेली, कारण पूर्ण ट्रेन ही जनरलचीच होती, त्यामुळे मग जागा मिळाली. थोडी धावपळ झाली, धावपळ म्हणजे थोडं घाई झाली चढायला वगैरे, कारण पूर्ण ट्रेन जनरलची असल्यामुळे गर्दीही खूप जास्त होती. कारण भाविक लोक जे असतात ते सुट्टीच्या दिवशी तरी जास्तच जातात. गुरुवारी तर प्रचंड गर्दी असते, पण सॅटर्डे संडेसुद्धा खूप गर्दी असते, त्यामुळे थोडीशी धावपळ झाली. पण असो जागा वगैरे छान मिळाली आणि बेबी असल्यामुळे माझ्याजवळ मला तसंही उभं नाही राहावं लागलं, जागा मिळून गेली. तर असो आलेलो आहे आम्ही घरी.
जेवण वगैरे तिकडनंच करून आलो, त्यामुळे मग जेवण वगैरे करायचं काम नाही. थोडंफार नाश्तासुद्धा केला होता वगैरे सर्व गोष्टी खूप छान झाल्या.
दर्शन.
जसं जसं झालं तसं तसं मी शूट केलं, कारण होतं असं की बऱ्याच ठिकाणी शूट करू देत नाही, मोबाईल बंद ठेवायला सांगतात किंवा मोबाईल काढूच देत नाही आणि त्यात चोरी वगैरे जाण्याची सुद्धा भीती, म्हणून मग काही ठिकाणी मोबाईल काढलाच नाही. पण जसं जसं झालं तसं तसं शूट केलं आहे आणि तसं तसं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. दोनही दिवस आमचे खूप छान असे गेले, खूप अशी मज्जा आली. मी तुमच्याबरोबर जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगायला विसरू नका. आणखी तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओज बघायचे असेल ते सुद्धा सांगाल. आणि मी लास्ट एक व्हिडिओ अपलोड केला, जे मला कमेंट आलेली, साक्षी म्हणून एक ताई आहे, त्यांनी कमेंट केलेली, तर त्यांच्यासाठी म्हणून म्हणजे त्यांच्या कमेंटला रिप्लाय आणि बरेचसे प्रश्न होते मला, त्यावरून मी तो व्हिडिओ बनवलेला. तर तो एक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. या व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.